नमस्कार, मी गौरव धामणे आणि जिल्हा परिषदेचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आज बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे ज्ञानेश्वर घोडके आहेत. ज्ञानेश्वरजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं. पहिला प्रश्न असा आहे माझा तुम्हाला की तुमच्या पत्नी या बोरसर गणातून भाजपच्या पुरस्कृत उमेदवार म्हणून उभे आहेत, काय सांगाल?
निश्चितच यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती झाल्यानं अनेक समीकरणं बदलले गेले आहेत. शिवसेनेला पाच जागा गेल्या, तीन जागा भाजपला गेल्या आहेत आणि अनेक कार्यकर्त्यांच्या आमच्या उमा उमेदवारी काटल्या गेल्या आहेत.
हम्म.
आणि शिवसेनेनं पहिला बंड केला आहे शिवरमध्ये संजय पाटील निकम यांना मशालवर देऊन संमतीनं तो उमेदवार दिला गेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीनं सवंदगाव गट असेल, बोरसरमध्ये माझी पत्नी असेल, यांना अपक्ष उमेदवारी लढण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे.
बर बरं, आता तुम्ही प्रचाराला जाताय, काय लोक म्हणताय, काय काय त्यांच्या समस्या म्हणताय?
नाही नाही, सर्वात पहिलं असं आहे की बोरसरगण हा माझ्यासाठी फार नवीन नाही आहे. माझं बालपण त्या ठिकाणी गेलेलं आहे. पूर्ण त्या गणामध्ये बोरसर पंचकृषीमध्ये मी बालपण गेल्या कारणानं त्या ठिकाणी मी विहिरी फोडले, दगडं फोडले, तिथं काय काय मी लहानसा मोठा झालो, हे प्रत्येक घरामध्ये सांगायची वेगळी आवश्यकता नाही आहे. गरीब घराण्यातून मी आलेलो आहे आणि प्रचाराच्या माध्यमातून असे अनेक लोक अदृश्य माझ्यासोबत आहेत. काय झालं, दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या वेळी दिनेश भाऊकरजी आला आलोट गर्दी दिसायची आणि इकडे शिवसेनेकडे यादी तयार व्हायची. पाचशे शहात्तर नावाची यादी तयार झाली होती शिवसेनेकडे. जो दिसला का त्याचं नाव आणि पुढे किंमत, असे लोक अंतिम टप्प्यात फोडले गेले आहेत. आणि ते आम्ही काही गोष्टी त्यात बदल केला आहेत. आम्ही शक्ती प्रदर्शन न करता आम्ही डोअर टू डोअर जाण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यांना भेटीगाठीवर जास्त भर दिला आहे. आणि अनेक लोक अशी आहेत की ते समोर मुद्दा म्हणून आम्ही ते समोर आणले नाही, जेणेकरून त्यांना दबाव येतोय. मी जर एखाद्याला भेटलोय तर ते चार जण त्या ठिकाणी जाऊन बसतात, म्हणून अनेक गोष्टी मी टाळल्यात. परंतु डोअर टू डोअर माझे ऐंशी टक्के मी बोरसर गणामध्ये व्हिजिट केली. नालेगाव असेल, बाबुळगाव असेल, बोरसर असेल, सुदामवाडी असेल, वाघला असेल, सपेबादवाडी असेल, अनेक ठिकाणी मी ऐंशी टक्के मी मतदारसंघामध्ये उमेदवारांनी मी जाऊन आलो आहे.
बर बरं, तुम्ही आता म्हणले की आमदार बोरनारेंनी या ठिकाणी ठाकरे गटाचाच उमेदवार उभा केला. आता तिथं संजय निकम यांनी देखील एका सभेत जाहीर केलं की बोरनारेंचा आम्हाला पाठिंबा आहे. आता हे शिवसेना ठाकरे गट जो त्यांना गद्दार गद्दार म्हणत असेल, त्यांनाच शिंदे गटाने जर पाठिंबा दिला असेल, आता याचं शिंदे गटाचं स्पष्टीकरण नाही, हे राजकारण कुठल्या थरावर चाललंय, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, मुळात काय झालं माहिती का, नगरपालिकेची निवडणूक झाली. नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर त्यांचे पायाखालची वाळू सरकली. ही युती होण्याचा चक्कर काय माहिती का, काही गोष्टी स्पष्ट या ठिकाणी मला बोलता नाही येणार, परंतु आमदारांना हे अपयश सहन होत नाहीये. जिल्हा परिषदेमध्ये त्यांची कुठली एकही सिंगल जागा लागत नव्हती आणि म्हणून त्यांनी वरच्या लेवलला काय केलं मला माहीत नाही, परंतु ही युतीचा चक्कर त्यामुळेच त्यांनी केला.
म्हणून भारतीय जनता पार्टीला त्यांना कुठेतरी थांबवायचं आहे म्हणून त्यांनी हे केलं आहे. संजय पाटील निकम यांना जे पाठवलं, पहिलं बंड तो झालेला आहे जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये की त्यांना शिवसेनेच्या संमतीनं मशाल दिल्या गेली आहे.
हम्म.
दुसरा बंड कुठे गेला? महालगावमध्ये केला.
हम्म.
शेतकरी संघटनेला त्यांनी पाठिंबा दिला.
हम्म.
म्हणजे हे युती आघाडी कोणी बंधनं कोणी तोडले? शिवसेनेनं तोडले. आणि म्हणून मग आमच्यासारखे अपक्ष जे उमेदवार आहेत, सवर्ण गटात असेल किंवा मी असेल, हे आम्ही निर्णय घेतला आणि पक्ष आमच्या सोबत आहे ठामपणानं.
हम्म.
माझ्या पत्नीची निशाणी ट्रॅक्टर जरी असेल, बिना हुडाचा ट्रॅक्टर ते दिसतंय निशाणी, परंतु त्याला हुड हे भारतीय जनता पार्टीचं आहे हे नक्की सांगतो या निमित्तानं.
हम्म. बरं, आता शेवटचा प्रश्न तुम्हाला की मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना मी एकच आवाहन करेल, बोरसर पंचकृषीमध्ये मला लहानसं मोठं हो मोठं होताना या लोकांनी मला बघितलं आहे. माझी सर्व पार्श्वभूमी त्यांना माहिती आहे. मला खरं खोटं सांगण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. आणि माझा राजकीय प्रवाससुद्धा या लोकांनी बघितला आहे. प्रत्येक अधिकाऱ्यामध्ये पंचायत समिती असेल, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, असं एकही कार्य नाही कार्यालय असं नाही आहे तर मी त्या ठिकाणी जाईन आणि काम होत नाही. बोरसरचे अनेक लोक आहेत. मला एक आत्ता परवा दिवशी एक आठवलं, राजू गोलार म्हणून आहे बोरसरचे, पंप ते पंचायत समितीला घ्यायला आले होते. गोडाऊन बंद होतं त्यावेळेस. त्या गोडाऊनची चावी बी डी ओ साहेब घेऊन कुठे संभाजीनगरला होते. दिवसभर गाडी थांबली, हजार रुपयाचं भाडं, पुन्हा वापस जायचं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा भाडं लागणार होतं. ते मला माहिती पडलं. मी बी डी ओला फोन केला आणि एकच सांगितलं, तुमच्या गोडाऊनची चावी ही कुठल्या कपाटात ठेवलेली आहे मला सांगा, तुम्ही येता की लॉक तोडू. लगेच दोन मिनिटात चावी आली आणि ते पंप मी त्यांना काढून दिला. अनेक कामं सांगता येतील मला. माझ्यापर्यंत बोरसरचा एकही व्यक्ती आला आणि तो बिना कामाचा वापस गेला असं मला तरी वाटत नाही. सगळे मला भरभरून मतं देतील आणि अदृश्य चेहरे अनेक आहेत माझ्यासाठी, माझ्या समर्थनासाठी.
हम्म.
आणि मी त्यांना धर्मसंकटात टाकायची माझी इच्छा नव्हती यावेळी. अनेक लोक आहेत, दिग्गज लोक आहेत बोरसरमधले, त्यांना धर्मसंकट मला टाकायचं नव्हतं. निश्चितपणे मतातून मला मदत करतील.
बरं, नक्कीच. ते हे होते अं, भारतीय जनता पार्टीचे ज्ञानेश्वर घोडके. त्यांनी आपली प्रतिक्रिया मराठी पत्राच्या माध्यमा मराठी पत्राच्या माध्यमातून मांडली आहे. गौरव धामणे, Marathipatra, वैजापूर.